श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील दुःख, टेन्शन, समस्या, काही अडचणी असतील त्या सगळ्या कमी होऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. मला स्वामी सेवेबद्दल ना बऱ्याच कमेंट्स आलेल्या, पण काय झालं, युट्यूबचे व्हिडिओ असल्यामुळे मी त्या कमेंट्सला रिप्लाय नाही देऊ शकले म्हणून. आणि आता मला थोडेसे मेल आलेले आहेत, स्वामी सेवेबद्दल माहिती विचारलेली आहे. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, स्वामी महाराजांच्या बद्दल माहिती सांगण्या एवढी तरी मी मोठी नाहीये, पण मला जे अनुभव आलेत, मी ज्या प्रसंगातून गेले, मला ज्या ज्या वेळेला स्वामी महाराजांचे अनुभव आले, त्यांनी मला त्या संकटातून बाहेर काढलं, त्यावरून ना मला खूप असा अनुभव मोठा आलेला आहे स्वामी महाराजांचा. आणि माझा खूप असा विश्वास बसलेला आहे की बऱ्याच वेळेला संकट आली, अडचण आली तर काय करायचं. आणि काय होतंय, आपण नवीन असतो आणि स्वामी सेवेत येतो, कोणाचं तरी आपण बघितलेलं असतं, कोणीतरी सांगितलेलं असतं, आपल्या आयुष्यातील अडचणी, संकटे, दुःख, गरिबी किंवा प्रॉब्लेम्स कमी करायचे आहेत म्हणून आपल्याला कोणीतरी सांगितलेलं असतं की तुम्ही स्वामी सेवा करा, तुमच्या सगळ्या समस्या सुटतील, अडचणीतून तुम्ही बाहेर पडाल, दुःख तुमचं कमी होईल. आपण पण इतरांचं बघितलेलं असतं आणि आपण सुद्धा स्वामी सेवेत येतो. केंद्रात जी सेवा सांगितली जाते ती केली जाते. युट्यूबला बघून बरेच स्वामी सेवेकरी आता स्वामी सेवा चालू करतायत आणि बरेच म्हणजे अनुभव कोणाकोणाचे ऐकतायत आणि स्वामी सेवेत आलेले आहेत. चांगली गोष्ट आहे, तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करताय. पण काय होतंय, तुम्ही ज्या वेळेला नवीन असता, नवीन मध्ये ना आपण खूप जोशमध्ये सेवा करत असतो, पण बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्या ना मनातील जर इच्छा पूर्ण झाल्या नाहीत, आपल्या आयुष्यातील अडचणी संपल्या नाहीत, संकट जर कमी झाली नाहीत, अडचणी जर संपल्या नाहीत ना, तर आपला विश्वास कुठेतरी स्वामी महाराजांच्या वरचा डळमळतो आणि आपल्या मनात असे विचार येतात की मी एवढी सेवा करून, एवढी पारायण करून, नित्य नियमाने श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करते, तारक मंत्र म्हणते, 11 माळी जप करते, एवढं सगळं करून सुद्धा मला स्वामी सेवेचे अनुभव का बरं आले नाहीत, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल. आणि बऱ्याच जणांचे असं मत झालं असेल की काही नाही, स्वामी महाराज हे काही मला आता माझ्या मनासारखं काही करत नाहीत, मी स्वामी सेवा सोडून देतो. बऱ्याच वेळेला आपण इथपर्यंत येऊन पोहोचतो. मी सुद्धा बऱ्याच वेळेला असं काहीतरी प्रसंग आलेले आहेत आणि माझ्या सुद्धा मनाची अशीच अवस्था झालेली की बस स्वामी सेवा बस का, तर आपल्या आयुष्यातील दुःख अडचणी कमीच होत नाहीत, मग स्वामी सेवा करून काय उपयोग? का तर स्वामी आपल्या आयुष्यातील दुःख अडचणी कमी करण्यासाठी तर आपण स्वामी सेवेत आलोय, पण जर कमीच होणार नसेल तर एवढी प्रार्थना करून, एवढं सगळं व्यवस्थित करून काय आपला उपयोग, असा प्रश्न अनेक जणांना पडत असतो. आणि आपण इथेच सगळ्यात मोठी चुकी करत असतो. मला एकच सांगायचंय, तुम्ही हा विचार करा. आता बघा, मला एवढी काही मी मोठी स्वामी सेवेकरी नाहीये, एक छोटीशी स्वामी सेवेकरी आहे. आणि मला असं वाटतं माझ्या बऱ्याच अशा ताई आहेत की त्यांना अशा बऱ्याच रोज अडचणींना सामोरं जावं लागतं.
त्या बऱ्याच वेळा डिमोटिवेट होत असतात. त्यांना मला एकच सांगायचंय की तुम्हाला काही स्वामी महाराज बोलवायला आले नव्हते की तुम्ही या स्वामी सेवेत माझी सेवा करा, मग मी तुमच्या आयुष्यातील अडचणी, दुःख, काही संकट असतील ते कमी करेन, असं त्यांनी कधी सांगितलंच नाही. आपल्याला वाटलं, तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही स्वामी सेवेत आला, तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही स्वामी सेवा चालू केली. तुम्हाला कुठं स्वामी महाराजांनी सांगितलं का तू 11 पारायण म्हणजे 11 पारायण कर, हे कर, ते कर? काहीच नाही. आपल्याला वाटतंय म्हणून आपण करतोय. सगळं आपण आपल्या मनाला वाटतंय ते करत असतो. मग दुःख, अडचणी, म्हणजे संकट आलं की आपण का स्वामी महाराजांना म्हणजे असं हे करतो की नाही महाराज म्हणजे तुमची सेवा करून सुद्धा येते, असं स्वामी महाराजांच्या पाठीमागे का सारखं असं आपण रडगाणं लावतोय? हे बघा, अजिबात लावायचं नाही. तुम्ही आपलं पाठीमागचं आयुष्य बघा, त्यात काय आपल्याला दुःख आली नाहीत का, अडचणी आल्या नाहीत का, समस्या आल्या नाहीत का? आपण त्यांना तोंड दिलंच ना. आणि तुम्ही हा विचार करा ना, आता तुम्ही स्वामी सेवेत आलाय, तुम्ही स्वामी महाराजांशी कोणतं तरी नातं जोडलंय. आता मी त्यांना वडिलांसारखं मानते, मग आपल्या डोक्यावर त्यांचा आशीर्वाद आहे, मग का आपण या संकटातून बाहेर पडणार नाही, का आपण आपली अडचण सोडवू शकणार नाही? आपलं दुःख एक दिवस कमी होणारच आहे, फक्त आपला विश्वास पाहिजे. आणि काय होतं, बऱ्याच वेळेला आपण या स्टेप पर्यंत येऊन पोहोचतो की मला आता स्वामी सेवेवर अजिबात विश्वास नाही, आणि तेव्हा स्वामी महाराज आपली परीक्षा घेत असतात. त्यांना बघायचं असतं की तुम्ही एवढं प्रामाणिकपणे सेवा करताय पण तुमचा किती विश्वास आहे ते. आणि बऱ्याच वेळेला आपला इथं विश्वास डगमगतो आणि आपण सगळं निगेटिव्ह बोलायला सुरुवात करतो आणि तसंच आपल्या घडायला लागतं. हे बघा, आपण स्वामी सेवेकरी आहे, अजिबात असं डिमोटिवेट व्हायचं नाही. कितीही अडचण असू द्या, दुःख असू द्या, संकट असू द्या, त्यांना फक्त एकच सांगायचं की स्वामी महाराज माझ्या सोबत आहेत. स्वामी महाराजांच्या पेक्षा अडचण किंवा दुःख मोठं नाहीये. एवढे मोठे आपले स्वामी महाराज आहेत आणि त्यांनी आपला हात धरलाय, मग का बरं आपल्या आयुष्यात दुःख आणि अडचण राहील? फक्त थोडासा संयम ठेवा. तुम्ही ना एकदा जरी नाव घेतलं असलं ना स्वामी महाराजांचं, ते सुद्धा तुम्हाला व्याज सकट स्वामी महाराज ते तुम्हाला देणार आहेत. फक्त ती योग्य वेळ यायला लागते आणि तेवढा आपल्याला संयम ठेवायला लागतो. आता तुम्ही मला जर सांगा, तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करताय, जर तुम्हाला सेवा केल्या केल्या लगेच महाराजांनी मेवा दिला असता तर तुम्ही परत स्वामी सेवा केली असते का? नसते. मग प्रत्येकाने हेच केलं असतं, आली अडचण की स्वामी महाराजांना लगेच साकडं घालायची, लगेच सेवा करायची, झालं स्वामी महाराजांनी अडचण आपली घालवली, मग आता स्वामी महाराजांची कुठलीच सेवा करायची नाही, आता रिलॅक्स राहायचं. परत आयुष्यात एखादं दुःख आलं की स्वामी महाराजांना सामोर म्हणजे परत मागणी स्वामी महाराजांची सेवा करायची. म्हणजे वारंवार आपण तेच करणार आहे का? अजिबात असं करायचं नाही. येऊ द्या, कितीही अडचण असू द्या, दुःख असू द्या, संकट असू द्या, कितीही काही असू द्या, तुम्हाला माहिती आहे ना तुमच्या बरोबर स्वामी महाराज आहेत. मग तुम्ही सारखं रोज रोज जाऊन त्यांना नाही सांगायचं की महाराज माझ्या आयुष्यात हे, माझ्या आयुष्यात ते आहे. फक्त महाराजांना एकच म्हणायचंय, ठीक आहे, आयुष्यात कितीही दुःख असू द्या, संकट असू द्या, अडचण असू द्या, मी त्यांना सामोरं जाणार आहे. फक्त तुमचा आशीर्वादाचा हात माझ्या डोक्यावर असू द्या, बाकी मला काही नको. मला जेवढं होतील ना तेवढं मी प्रयत्न करणार आहे. पण ज्यावेळेला म्हणजे माझे प्रयत्न संपतील त्यावेळेला तुम्ही तिथून तुमचं तुम्ही बघायचंय काय होईल ते. एवढंच फक्त स्वामी महाराजांना तुम्ही सांगा आणि त्याचा तुम्ही प्रयत्न करा. बघा, अडचण कोणतीही असू द्या, प्रसंग कोणताही असू द्या, त्यातून स्वामी महाराज तुम्हाला सुखरूप बाहेर काढणार आणि त्यांचं सगळ्यांच्यावर लक्ष असतं. फक्त ना आपला विश्वास त्यांच्यावर नसतो. आपलं काय झालंय, एवढीशी सेवा केली की आपल्याला वाटतं लगेच मला एवढं मोठं फळ मिळावं. अरे आपली सेवा किती ना आपण मागतोय किती. आता तुम्ही मला सांगा, मी जर म्हणजे हल्ली तुम्हाला माहित आहे कोणी सुद्धा फुकट कोणाचं काम करायला मागत नाही. आता आपण युट्यूबवर काम करतोय कशासाठी? चार पैसे मिळायसाठी. जर आपल्याला सांगितलं नाही तुम्ही फुकट काम करा, तुम्हाला काहीच देणार नाही, तुम्ही कराल का हो? अजिबात कोणी एक सुद्धा व्हिडिओ बनवणार नाही. मग स्वामी महाराज आहेत ते, मग आपण लगेच कशी काय फळांची अपेक्षा करतोय? थोडा धीर धरा, संयम ठेवा. तुम्ही करताय ना सेवा. हे बघा, महाराजांनी कधीच सांगितलं नाही की तुम्ही माझी ही सेवा करा, मी तुम्हाला ते फळ देईन, या अडचणीतून बाहेर काढेन, त्या अडचण. सगळं आपण आपल्या मनातून तयार केलंय. आपलंच मन सांगत असतं की मी अशी सेवा करते, मी तशी सेवा करते, या प्रसंगातून बाहेर काढा. प्रत्येकानं वेगवेगळं सांगितलेलं असतं, पण आपण ठरवायचंय ना. मला फक्त म्हणजे एवढंच सांगायचंय, जेवढे स्वामी सेवेकरी आहेत ना त्यांनी एकच गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यात कितीही दुःख असू द्या, अडचण असू द्या, संकट असू द्या, त्रास असू द्या, आहे त्या परिस्थितीत आहे त्यामधून बाहेर कसं पडायचं, काही गोष्टी कळत नाहीत ना, सगळं स्वामी महाराजांच्या सोडा. फक्त ना तुम्ही स्वामी महाराजांचं नाव मुखात घ्यायचं, जे होईल ते होईल, स्वामी महाराज माझं बघून घेतील, एवढंच फक्त स्वामी महाराजांना सांगा. एक ना एक दिवस तुम्ही या सगळ्यातून नक्की बाहेर पडणार आहे. आज माझ्या अशा बऱ्याच ताई आहेत की आज त्या संसार म्हणजे त्यांचा संसार बरेच प्रॉब्लेम आहेत, बऱ्याच अडचणी आहेत. मला त्यांना एकच सांगायचंय, तुम्ही स्वामी सेवेत आलाय ना, मला एक सांगा, ज्यावेळेला तुम्ही स्वामी सेवेत नव्हता त्यावेळेला तुम्हाला काही अडचणी नव्हत्या का, प्रसंग नव्हता का? त्यावेळी तुम्ही गेलाच ना सामोरे, मग आता तर तुमच्या डोक्यावर स्वामी महाराजांचा हात आहे. आणि मला एक सांगा, जरी तुम्ही स्वामी सेवेतून बाजूला गेला तर तुमच्या आयुष्यातील अडचणी, दुःख, संकट संपणार आहेत का? नाही ना, ते आहे तसंच राहणार आहे. जोपर्यंत तुम्ही त्यांना सामोरं जात नाही ना तोपर्यंत ते कधीच संपणार नाही. या उलट तुम्ही असं स्वतःला नशीबवान समजा की आता स्वामी महाराज तुमच्या आयुष्यात आलेत आणि त्यांना तुमच्या आयुष्यातील दुःख, अडचणी, समस्या सगळं बंद म्हणजे कमी करायचंय, म्हणून तर ते तुमच्या आयुष्यात आलेत. त्यामुळे ना जेवढं होता होईल ना तेवढं स्वामी सेवा करा. ठीक आहे, हे बघा, ज्या वेळेला एखादी अडचण दुःख असतं ना त्यावेळेला नाही म्हणजे एखादी सेवा करायला लक्ष लागत नाही, पारायण होत, नका टेन्शन घेऊ, काय नाही, फक्त मंत्र म्हणायचा आणि मनापासून स्वामी महाराजांना साथ घालायची आणि आपलं कर्म तेवढं चांगलं ठेवायचं.
अजिबात ना कितीही वाईट परिस्थिती असू द्या, अजिबात वाईट काम करायचं नाही. कारण आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभरात कळत न कळत बऱ्याच चुका करत असतो आणि त्या चुका आपण केलेलं काम हे आपल्याकडे दुप्पट येत असतं. मग आता तुम्ही ठरवायचंय तुम्ही दिवसभरात किती काम चांगलं करायचंय आणि किती वाईट करायचंय. ही छोटीशी माहिती मला वाटलं माझ्या स्वामींची सेवा करतात त्या ताईंना द्यावी, कारण बऱ्याच ताई डिमोटिवेट झालेल्या आहेत. व्हिडिओच्या कमेंट्स येतात त्यावरून बऱ्याच गोष्टी समजतात, म्हणून म्हटलं एक हा व्हिडिओ बनवावा. फक्त मी परत एकदा तुम्हाला सांगते, कोणीच डिमोटिवेट होऊ नका. आपण स्वामी सेवेकरी आहोत ना, एक ना एक दिवस आपल्याही आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी येणार आहेत. फक्त आता आपण स्वामी महाराजांच्या विश्वास ठेवूया आणि कितीही त्रास होऊ द्या, कितीही होऊ द्या, अजिबात स्वामी महाराजांच्या वरचा विश्वास डगमगून द्यायचा नाही. होता होईल तेवढा स्वतःवर संयम ठेवायचा, स्वतःच्या मनाला एकच सांगत राहायचं, काही नाही स्वामी महाराज आहेत ते बघतील. होतोय ना त्रास सहन करायचा, एक ना एक दिवस तुम्ही बाहेर पडताय की नाही बघा. आणि स्वामी महाराजांना तर तसाच भक्त आवडतो. तुम्ही जर वारंवार स्वामी महाराजांच्याकडे तक्रारी करत राहिला ना तर मला नाही वाटत तुमच्या आयुष्यातील काही पूर्ण होईल. पण तुम्ही तुमच्या दुःखाकडे अडचणीकडे अजिबात लक्ष देऊ नका. फक्त तुम्ही व्यवस्थित स्वामी महाराजांच्याकडे, तुमच्या आयुष्यात कितीही दुःख असू द्या, अडचण असू द्या, तुम्ही महाराजांना कधीच सांगू नका की महाराज माझ्या आयुष्यात हे दुःख आहे, महाराज मला ही अडचण आहे, माझं हे संकट आहे, असं कधीच म्हणू नका. तुम्ही सकाळ संध्याकाळ फक्त एक नमस्कार करा महाराजांना आणि फक्त म्हणा काही नाही, फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे, एवढंच म्हणा. बघा ते न सांगता तुमच्या मदतीला येणार. पण तुम्ही वारंवार जर म्हणत बसला ना की महाराज हे करा ते करा, अहो तुम्ही मला एक सांगा, घरातल्या माणसानं जर कधी आपल्याला, आपल्या घरातल्या माणसांनी आपल्याला वारंवार एखादं काम सांगितलं तर आपण वैतागतो, आपली किती चिडचिड होते. आणि ते तर स्वामी महाराज आहेत, त्यांना एवढं ते सगळ्यांना मदत करतायत आणि आपण जर त्यांच्या मागे एकच रट्टा लावला, माझं हे करा माझं ते करा, मग ते आपल्यावर का नाही चिडणार. त्यामुळे थोडा संयम ठेवा. आहे ना दुःख असू द्या, फक्त एवढंच सांगायचं, अजिबात त्यांच्या पुढे सारखं ते त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि ते सगळं आपल्याला ते आपल्याला सुद्धा ओळखतात. मग आपण का तोंडानं सांगायचं नाही, कितीही असू द्या नाही म्हणायचं. आहात ना तुम्ही, यातच मी समाधान आहे. बघा तुमच्या आयुष्यात किती बदल होत आहेत. फक्त एकच मनापासून म्हणा, नाही असू द्या, अडचण कितीही असू द्या, दुःख कितीही असू द्या, तुम्ही सोबत आहात ना, बस मला काही नको. बघा तुम्ही नक्की या सगळ्यातून बाहेर पडाल. ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगायची होती. हे सांगताना कुठं काही चुकलं असेल, कोणाला काही वाईट वाटलं असेल तर त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांची क्षमा मागते. श्री स्वामी समर्थ.